बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, आटपा लवकर. सुधाकरला मुली सांगून येत नव्हत्या, क्वचित आल्या तर पाठ फिरवीत होत्या. वास्तविक सी ए झालेला सत्वशील तगडा तरुण सुधाकर. पण एक मोठी अडचण होती. घरात आई बाप आणि त्यांचेही आईबाप होते. एक लग्न न केलेली म्हातारी आत्या होती. आईबाप पन्नाशीतले, आजी आजोबा सत्तरीतले आणि आत्या पंचावन्नची. कुणीही सुधाकरवर अवलंबून नव्हते. प्रत्येकास आपापले उत्पन्न होते. आई बाबा शिक्षण क्षेत्रात आणि सत्तर सत्तर हजार पगारावर. आजी आजोबांना सरकारचे साठ पासष्ट हजार निवृत्ती वेतन सातव्या वेतन आयोगाच्या कृपेने मिळत होते, तर आत्यास नव्वद हजार पगार होता. स्वतः सुधाकर दोन लाख महिन्याला कमवित होता. कौन बनेगा करोडपतीमध्ये भाग घ्यायची सुद्धा गरज नसलेले असे ते सदन कुटुंब होते. बरे घर छोटे होते का? छे हो, पाच बेडरूमचा फ्लॅट, प्रशस्त, हवेशीर, उत्तम फर्निचरने नटलेला. घरात दोन आचारी. आता बोला, का नाक मुरडतात रे पुरी? आत्याने विचारलेच. तुम्हा म्हाताऱ्यांच्या गर्दीमुळे, सुधाकर बोलला, पण मनातल्या मनात. Too many dustbins in the house. आत्ताच दाखवून गेलेली एक मुलगी म्हणाली होती. आपल्या कुटुंबातील आदरणीय व्यक्तींना कोणी डस्टबिन म्हणावे हे त्याला कसे हो सहन व्हावे? सुधाकर, तू वेगळा राहा, मी लग्न करीन. या ओल्डी गोल्डीजना मी फक्त व्हिडिओ कॉल करेन. You speak to them personally. तुम्ही भेटा, बोला, मिठ्ठ्या मारा, काय वाटेल तो गोंधळ घाला. एक मुलगी तर स्वच्छ म्हणाली होती, आपल्या घरातील वयस्क माणसे आपल्या विवाहातला अडसर बनतील असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण झालं होतं तसंच. It was a fact. सुधाकरची बेचैनी वाढली होती. रुचकर स्वादिष्ट भोजन कंपनीत घशाखाली उतरत नव्हतं. कसली एवढी काळजी करतोय सुधाकर? एकदा शैलेश या जवळच्या मित्रानं विचारलं तसं सुधाकर म्हणाला, शैलू, घरातल्या वयस्क व्यक्तींचं काय करू? सगळे माझ्यावर इतकं प्रेम करतात की मी त्यांना तोडून टाकू शकत नाही.
अंगा वेगळं करण्याची कल्पनाही सहन होत नाही मला. बरं, येणाऱ्या सुनीला स्वयंपाक करायचा आहे का? तर नाही. घरात दोन कुक आहेत, सकाळी वेगळा सायंकाळी वेगळा. It is as good as a five star hotel रे. पण सांगून आलेली मुलगी ही म्हातारी गर्दी बघून बिचकते. तू सांग शैलू, आई बाबांना दूर करू? आजी आजोबांना जा सांगू की आत्याला बाहेरचा रस्ता दाखवू? बरं, मी वेगळा झालो तर यातल्या प्रत्येकाचा हृदयभंग होईल. बोल बोल तू. शहरातल्या मुली नाही म्हटलं तरी टार्गेटच असतात. त्यांना ना ओल्डीज डोळ्यांसमोर नकोच असतात. आणि आत्ता तर मुलींचा वेगळाच डाव असतो. आपले आईबाप हुंडा म्हणून सोबत आणायचे आणि नवऱ्याच्या डोक्यावर बसवायचे. आता तुझ्या घरात इतके जुनकट हिरे मोती असताना तिच्या आईबापांना नो वॅकन्सी ना रे. मग त्या कशाला बघतील या स्थळाकडे? हं? अरे पण लाखोनी मिळकत घरात येते, त्याचाही नो मोह. पैसे काय चाटायचेत मित्रा. अरे गरीबड्या शिक्षकांनाही आता सत्तरच्या पुढचं वेतन मिळतं. येणारी पोरगी नोकरदारच रे. हल्ली पोरी शिक शिक शिकतात आणि मिळवतेपणाचा टेंबा मिरवतात. नाटकं बघून घ्यावी त्यांची. मग रे शैलू, मी एक बेचारा जन्मभर कुवारा? हं? नाही मित्रा, आपणाजवळ एक उपाय आहे. शैलूच्या बोलण्याने सुधाकर प्रफुल्लित झाला. प्रोत्साहित होत म्हणाला, बोल प्रिय मित्रा, कोणता सकारात्मक प्रस्ताव तुझ्याकडे आहे? तू ना तू तळ कोकणातली मुलगी बघ, अगदी मुंबईचे जगच न बघितलेली, मध्यम वर्गातली. त्यात तीन फायदे आहेत. ते कोणते? मुंबईसारख्या स्वप्ननगरीची भुरळ. बरं, नंबर दोन, तुझे लाखोपती घर. आणि तीन, अरे तू देखना तगडा श्रीमंत तरुण. मुली हुरळतात रे तळ कोकणातल्या. श्रीमंत पतीची राणी. मग थाट काय तो पुसता. असली पदं त्यांच्या सख्यांच्या ओठावर असतात. काय सांगतोस? होय मित्रा, माझे लगीन झाले आहे. हे हे अनुभवाचे बोल आहेत सुधाकर. तुझी पत्नी कोकणातली आहे? होय सख्या, ती पार केळशीतली आहे. मुंबई बघून जाम जाम हुरळली. वाड्यातली पोर माझ्या टू बेडरूममध्ये सुखाने सामावली. कसली तक्रारच नाही बघ. हा बरं, कामालाही वाघ हं. आणि नी काय? सुधाकरने विचारलं. शेजेवर वेस्टम बेस्ट, नो तक्रार.
काय सांगतोस? अनुभवाचे बोल. सुधाकरने मनोमन ठरवून टाकले, मुलगी करंगे तो तळ कोकणातलीच. अखेर मित्राचे अनुभवाचे बोल आहेत. मग मग वहिनींना सांग ना माझ्यासाठी बघायला, तो निकराने म्हणाला. अगदी तळ कोकणातल्या वधूवर सूचक मंडळात जाहिरात झळकली. वधू पाहिजे, शक्यतो ब्राह्मण, पण पण जातीची अट शिथिल, शिकलेली, कमी बोलणारी, किमान पाच फूट तीन इंच उंच, कामसू, घरातील वयाने मोठ्या व्यक्तींचा आदर करणारी हवी. वर सी ए, दोन लाखांपर्यंत उत्पन्न, ब्राह्मण, पाच आठ, तगडा देखणा, घरात आईवडील, अन्य मोठी माणसे, सर्व कमावती, मुंबईत प्रशस्त जागा. फोन नंबर व पत्ता दिला होता. इंदूने शाळेत जाता जाता ती जाहिरात वाचली. बालवाडीतच तिला काम मिळालं होतं, पण मुंबईचं स्थळ पाहून तिचं मन प्रमुदित झालं. मामा मामीकडे राहून ती कंटाळली होती. आई वडील नसलेल्या मुली जशा थोड्या घुम्या होतात तसेच तिचे झाले होते. तिने मुलांना खेळ दिला आणि म्हणाली, जो कोणी सर्वात सुंदर खेळ मांडेल त्यास मी दोन क्रीमची मस्त गोड बिस्किटे देईन. मुलांना काय हो, खाऊ म्हणजे पंचप्राण. मुले रमली. हिने तातडीने फोन लावला. वराचे वय जाहिरातीत नाही, ते किती आहे? एकतीस वर्ष. मग ठीक, मी एकोणतीस आहे, पण दिसते पंचवीस वर्षांची. खरंच हवं तर व्हिडिओ कॉल करते मी. पण सुधाकर म्हणाला, अहो मी करतो ना या नंबरवर व्हिडिओ कॉल. वारंवार रेंज जात होती, पण दोघात ही चिकाटी आणि एक प्रकारची उत्सुकता होती. मग प्रत्यक्ष भेट झाली तळ कोकणात. माझे आई वडील हयात नाहीत. मी मामा मामींकडे राहते. उंची पाच फूट चार इंच, जाडी नाही, वजन पन्नास के जी आहे. मला मोठ्या माणसांचे वावडे नाही. हं, माझ्याकडून हो आहे, ती म्हणाली. तरी एकदा भेटूया, तो सावधपणे म्हणाला. मग तुम्ही या, मी पत्ता पाठवते. केव्हा येता ते कळवा, म्हणजे मला मामा मामींना कल्पना देता येईल. तसा तो गेला लगोलग. घरच्यांना ऑफिसचं काम आहे असं सांगून गेला. कारण मुलगी बघायला जातो असं सांगितलं असतं तर आई, आजी, आत्या यांचं मी येते मी येते असं सुरू झालं असतं, जे त्याला अजिबात नको होतं.
तळ कोकणात कसलं रे काम? आईनं विचारलंच. ऑडिटचे, त्यानं थोडक्यात उत्तर दिलं. विषयच बंद ना. किती दिवस लागतील? दोन दिवसात परततो, तो म्हणाला. आणि मग तो मित्रासमवेत तळ कोकणात दिल्या पत्त्यावर गेला. झाडामाडातले हिरव्या हिरवाईतले कौलावर सुद्धा हिरवळ उगवलेले ते घर त्याला आवडले. घरात ऊन ऊन चहा मिळाला आणि मस्त चविष्ट पोहे. वाह वाह, तो खुश झाला. पोहे मुलीने केलेत हो, मामा म्हणाले. स्वयंपाकात ही हुशार आहे, एक नंबर, मामी म्हणाली. कामाला वाघ आहे वाघ, मामाने पुस्ती जोडली. घरातल्या मोठ्या माणसांचा आदर ठेवला की मला पुरे आहे, तो म्हणाला. त्याच्या दृष्टीने तो एकच ज्वलंत प्रश्न होता. तो ती नक्की ठेवेल, आज्ञाधारक आहे ती. तो खुश झाला, म्हणाला, स्वयंपाकाची चिंता नाही, आमच्यात दोन दोन कुक आहेत. कोण? आई आणि आत्या? नाही हो, पगारी आचारी, तो उत्तरला. मग ठीक. शहरातल्या मुलींना राजा राणीचा संसार हवा असतो. हो ना, मोठी माणसे त्यांना डस्टबिन्स वाटतात, निरुपयोगी. तो नेटाने बोलत राहिला. माझे तसे नाही, मी घरातल्या मोठ्या माणसांचा आदर करेन, मी त्यांना देवासमान मानेन. हो, देवासारखं माना असं नाही हो म्हणत मी. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावं एवढीच अपेक्षा. ती मोर दॅन एक्सपेक्टेशन पुरी होईल. हे हे नक्की ना? अगदी नक्की. तो प्रमुदित झाला. जमीची बाजू म्हणजे मुलीस आईवडील नव्हते, त्यामुळे मुली पाठोपाठ ते घरी येण्याची शक्यताच नव्हती. मुलगी मामा मामींकडे असल्याने लगीन लागल्यावर एकसारखे माहेर माहेर करण्याची शक्यता पस्तीस टक्क्याहूनही कमी होती. त्यामुळे माहेर नापास आणि सासर पास की हो. एक सांगायचे होते, ती म्हणाली. बोला की. मला आहो जाहो नका करू. हे सांगायचे होते? नाही हो, लग्नाबद्दल. लग्नाबद्दल काय? ते कमी खर्चात व्हावे एवढंच. आपण रजिस्टर करू. रजिस्ट्रीचे हारांचे पैसे मी देईन. ए हुई ना बात. ती खुशीने हसलीच. हसल्याबरोबर तिच्या गालावर खळी पडली. त्याचं मन त्या खळीत रुतलं. मुलगी आणखीच पसंत पडली. मग ठरलं तर, तो निश्चयानं म्हणाला.
सकाळी वेगळा कुक, सायंकाळी वेगळा. मुलीने फक्त ऑर्डर सोडायची. तो हुशारला. पण मामी मनात नाखुश हो. गेल्या गेल्या ही ऑर्डर सोडणार, आपण जन्मभर चुलीपुढे मेलो. जळालीच ती हेव्याने. कुक बिकची गरजच नाही हो. आमची भाची सर्व स्वयंपाकात एकदम तरबेज आहे. उकडीच्या मोदकापासून पूर्णावरणापर्यंत, साध्या भातापासून साखर भातापर्यंत, साध्या भाकरीपासून आलू गोबी पराठ्यापर्यंत. अहो तिला चिनी कुंगफुंग जेवण पण बनवता येतं. मामी म्हणाली. लिस्ट लांबू नये म्हणून तो गडबडनं म्हणाला. अहो आमची वरणभात युनिव्हर्सिटी, इतक्या गोष्टी मी खात नाही. मी आपलं सांगितलं हो की कुकची गरज नाही असं म्हणून. त्यात नाहीवर विलक्षण जोर. तो मनातल्या मनात समजला, हा इमपम मारण्याचा प्रकार किंवा चक्क जळकुटेपणा. पण यावर भाष्य वाढवणं त्याला उचित वाटलं नाही. मुलगी पसंत आहे असं त्यानं सांगितलं. मग आता लग्न उरकूनच जा, ह्यांना भिक्षुकी येते, हे अडल्या पडल्या वेळी लग्न लावतात. मामीला लग्नाची घाई सुटलेली हो. नंतर विचार बदलला वगैरे, नकोच तो गोंधळ. अहो मामी, माझे आई वडील, आजी आजोबा, आत्या यांना काय वाटेल? अहो आनंदच वाटेल. ते कसं काय तुम्हाला समजलं? अहो लग्न तळ कोकणात, इथे येईपर्यंत हाडं खिळखिळी होणार, रस्त्यांची कृपा हो. ते बाकी खरं, तो म्हणाला. त्यापेक्षा इथे लग्न करा आणि तिकडे रिसेप्शन काय? हो हो, त्याला ही कल्पना आवडली. तसेच करू, तो उत्साहाने म्हणाला. आणि ते शुभमंगल मग पार पडले. शैलू साक्षीला होतात. मुलगी न रडता सासर घरी निघाली. मामा मामींना मात्र गहिवर आला. मामाला खरा, मामीचं कामाचं माणूस कमी झालं म्हणून उपयुक्तता दृष्टिकोनातून. कैसा भी हो, पण तळ कोकणातील इंदू मुंबईकर झाली. खुशी खुशी मुंबई झाली. मी करते मी करते असं करत तिने कुक्सना कायमची रजा दिली. आत्ता मी करते मी करते करते, पण आजी आईचे नखरे बघितले की जाग्यावर येईल. आत्या तर बिनपगारी मोलकरणीसारखं राबवून घेईल. समजेगी समजेगी, जल्द ही समजेगी और फिर हमें बुलावा भेजेगी. जाती कहाँ? कुक्स आपापसात कुजबुजले. पण पोरगी कामास वाघ निघाली. कुक्सच्या वर्तान स्वादिष्ट स्वयंपाक बनवू लागली. साडेपाच वाजता उठून सर्वांचे डबे बनवू लागली. म्हणजे बघा, कहरच झाला म्हणायचा. हम्म. अरे शैलू, कसं सांगू माझं दुःख तुला. साडेपाचला बायकोला मिठीत घ्यायला जावं तर हातात उशा येतात. उशा पण मऊच असतात ना सुध्या. शैलू, माझ्या दुःखावर डागण्या देऊ नकोस. अरे साडेपाचला बाबांना चहा देण्याची वाईट सवय लावली आहे तिनं. म्हातारा फुर फुर चहा पितो खुशी खुशीच आहे, त्याचं काय जातंय? तू बापाचा हेवा करतोयस? माझ्या दुर्भाग्याचा दुस्वास करतोय. अरे पण घरातल्या सर्वांची लाडूबाई झाली असेल ना ती? मोर दॅन लाडूबाई, अति आवश्यक, इनडिस्पेन्सिबल. तिच्याशिवाय पान हलत नाही इतकी जरूरतमंद. आणि मी, तू काय रे, नुसतं पैशांचं झाड जे त्या प्रत्येकाच्या आयुष्यात बहरलं आहे. मग मी काय करू आता मित्रा? तू रात्री साडेतीनचं टायमिंग ठेव. उठायचं नाही मित्रा, प्रेमाळायचं, प्रेम करायचं. अरे पण मी तेव्हा गाढ निद्रेत असतो. सवय कर, घड्याळात गजर लाव, इतकं प्रेम कर, इतकं इतकं की दमून साडेसातलाच उठायला हवी. जरा कठीण वाटतं रे, सवय कर. झोपेचं काय करू? खोबरं कर आणि चटणी वाटून एकटाच खा. लागेलच बोलतोयस. मग काय करू? कोशिश करना. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होते. ठीक आहे. तो तयार झाला. साडेतीनचा गजर घड्याळात लावला. उठला. इंदू श्रांत क्लांत झोपली होती. विश्वासाने त्याच्या अंगावर हात टाकून झोपली होती. तिच्या निरागस चेहऱ्यावर ओठ टेकवीत तो म्हणाला, उठ ना इंदुराणी, उठ उठ. अहो मला झोप येते हो. ती डोळे न उघडताच म्हणाली, रोज मला साडेतीन वाजता तू हवीस. परत? हो, झोपताना आणि झोपेच्या मध्यानीला. बरं. ती विरोध न करता कुशीत शिरली. त्याला प्रेमाळू दिलं. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी साडेतीनचा गजर अगदी. एकदा तो तिला कुरवाळू लागला तशी म्हणाली, तुम्हाला हे एकच काम असतं, मला दिवसभर कामाचे डोंगर उपसायचे असतात. लवकर आटपा, मला झोपायचंय. ते आटपा ऐकून तो एकदम थंडावलाच. प्रेम हा काय आटपायचा व्यवहार आहे? हं?
ती पुन्हा वदली, आटपा ना, झोप तू. तो शांतपणे म्हणाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.